नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा अंगणवाडीबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान जे काय आहे म्हणजेच की पी एम जनमन अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्रे हे सुरू करण्यासाठी मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, समोर आपण सविस्तर याबद्दलची अपडेट ही पाहणारच आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, शासन निर्णय दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता, केंद्र शासनाचे पत्र क्रमांक अकरा तेरा दोन हजार तेवीस सी डी आय दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीच्या दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीचे इतिवृत्त. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता महिला व बालविकास शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक का सहा दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की केंद्र शासनाचे पत्र क्रमांक सी डी आय अकरा तेरा दोन हजार तेवीस सी डी आय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा पाचव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की केंद्र शासनाचे पत्र क्रमांक सी डी आय अकरा तेरा दोन हजार तेवीस सी डी आय ई अकरा चौदा चारशे सत्याऐंशी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा सहाव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक का सहा दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतर सातव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की केंद्र शासनाचे पत्र क्रमांक सी डी आय अकरा तेरा दोन हजार तेवीस सी डी आय ई अकरा चौदा सत्याऐंशी दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस असा आहे.
आणि यानंतरचा सर्वात शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता आठव्या क्रमांकाचा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य यांचे पत्र क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना ऑब्लिक का चार दोन हजार पंचवीस ऑब्लिक पी एम जनमन चोवीस त्र्याहत्तर दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस असा आहे. मित्रांनो, हे आपण या शासन निर्णयासाठीचे सर्व संदर्भ हे पाहिले आहेत. आता आपण सर्वप्रथम प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत देशामध्ये P V T G habitation क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्याबाबत केंद्र शासनाने दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये कळविले आहे. त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्राकरिता आवर्ती स्वरूपाचा खर्च म्हणजेच की मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत केंद्र व राज्य हिस्स्याकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळविले आहे. तसेच पी एम जनमन या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाक केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये बारा लाख प्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिस्स्यातून उपलब्ध करण्यात येईल असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये कळविले आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीच्या दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या देण्यात आलेल्या मान्यतेनुसार राज्यात एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास संदर्भ दिन क्रमांक तीन व सहा येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर केंद्र शासनाने संदर्भ दिन सात येथील दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत खालील अडोतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पी एम जनमन अंतर्गत यापूर्वी एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास दिलेल्या मान्यतेव्यतिरिक्त आणखी अडोतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आपण ही फक्त प्रस्तावना पाहिली आहेत. यामध्ये आपण पाहू शकता की यापूर्वी जे काही एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्रे ही सुरू करण्यास मान्यता दिली होती, त्याच्या व्यतिरिक्त आता अडतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी त्यामध्ये काय बदल करण्यात आला आहे तो आता समोर आपण पाहूयात. नेमकी शासन निर्णय काय आहे तर सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का या शासन निर्णयाची जर का पी डी एफची जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात संपूर्ण शासन निर्णय. शासन निर्णय प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच की पी एम जनमन अंतर्गत राज्यातील P V T G habitation क्षेत्रामध्ये राज्यात एकूण अडतीस अडतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्रे नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तत्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्राकरिता विशेष घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कारवाई करण्यात यावी. नेमकी कुठले कुठले निकष देण्यात आलेले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वात पहिले जे काही निकष आहे ते म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की मानधन प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यातील पी व्ही टी जी म्हणजेच हॅबिटेशन क्षेत्रामध्ये अडोतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू केल्यामुळे त्या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एकप्रमाणे पदभरती करण्याची कारवाई प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व समरूप राज्य हिस्सा या अतिरिक्त राज्य हिस्स्याच्या संबंधित लेखा शीर्षकाखाली भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही नवीन अडोतीस अंगणवाडी केंद्र जे काही होणार आहे त्यामध्ये प्रत्येकी एका अंगणवाडीमध्ये एक अंगणवाडी सेविका तसेच एक अंगणवाडी मदतनीस हे पदे भरण्यात येणार आहेत आणि त्यांचे जे काही वेतन असणार आहे कर्मचाऱ्यांचे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनाकरिता येणारा जो काही खर्च आहे तो विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्याचा समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त हिस्सा संबंधित लेखा शीर्षकाखाली हा भागविण्यात येणार आहे. चला तर यानंतरील आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात याबद्दलची. यानंतरचे दुसरा जो काही निकष आहे तो म्हणजे की इतर बाबी. यामध्ये प्रस्तुत अडोतीस अंगणवाडी केंद्रांकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, साडी, अंगणवाडी भाडे, P S E kit, medicine kit इत्यादी बाबींकरिता केंद्र शासनाने विहित केलेल्या व केंद्र व राज्य हिस्स्याच्या प्रमाणात विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखा शीर्षकाखाली भागविण्यात यावा. यानंतरचे तिसरा जो काही निकष आहे तो म्हणजे की अंगणवाडी बांधकाम. पी एम जनमन अंतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता अंग प्रति अंगणवाडी रुपये बारा लाख प्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिस्सामधून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुषंगाने मागणी क्रमांक एक शून्य एक बावीस छत्तीस पोषण आहार शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण शून्य एक्कावन्न बांधकाम शून्य एक अंगणवाडी बांधकाम शून्य एक शून्य चार प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत अभिसरण करून अंगणवाडी केंद्राचे बांधकाम केंद्र हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस सव्वीस सत्तेचाळीस एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या.
लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीमधून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकाम विषयक कारवाई करून त्याचप्रमाणे खर्च भागविण्यात यावा. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस पंचवीस शून्य पाच तेवीस बारा एक एकोणचाळीस अठ्ठावन्न त्रेचाळीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर आपल्या महाराष्ट्र शासनाची जी काही आपली ही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, जी आर आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.